स्प्रिंग रिसॉर्ट मुळशी या ठिकाणी आम्ही आहोत. एकोणीसशे नव्वदची बॅच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड येथील हे सर्व आहेत विद्यार्थी, आमचे माजी विद्यार्थी. आणि या ठिकाणी खूप छान ॲडव्हेंचर आम्ही केलेला आहे आणि हा ग्रुप फोटो काढताना आम्हाला खूप आनंद वाटतोय. आमचे जे काही विद्यार्थी इथे नाही आहेत त्यांना हा फोटो बघताना नक्कीच आवडेल, व्हिडिओ बघताना आवडेल. परत एकदा आपल्या सर्वांसाठी
कॉलेजच्या गेट टुगेदरमुळे ज्या आपण ह्या पुणा झेन स्प्रिंग रिसॉर्टमध्ये आलो तर आणि आपला जो कालचा जो प्रोग्राम झाला गाण्याचा तो खूप हे मला अजून भरपूर गाणी बोलायची होती, पण सगळ्यांना चान्स भेटावं म्हणून मी गाणी कमी केली, नाहीतर मी आम्ही तसं रात्री पाच वाजेपर्यंत गाणी बोलतच होतो. पण ठीक आहे, मी दोन तीन गाणी बोलली, सगळ्यांना आवडली आणि मला हा स्टेज जो आहे तो खूप आवडतो. मी ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला गेट टुगेदर होतो त्या त्यावेळेला मला असं मी प- तयारीच करून येतो की मला आता चार पाच गाणी बोलायचीच आहेत. पण चला ठीक आहे, जे मला भेटले ग बोलायला ते पण मला खूप छान वाटलं, सुंदर वाटलं.
अजून काय काय आवडलं इथे?
अजून इथे आपले तसंच हे आपले रूम्स, हे टेंट वगैरे, हा जो टोटली जो हा व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे. मला असं वाटतं परत परत यावं इथं असं वाटतं कधी कधी, पण तुमच्यासोबतच यावं एवढं मात्र नक्की.
आम्ही हे गेट टुगेदर करण्यासाठी आहे. आम्ही या स्पॉटवर दोन वेळा येऊन गेलो. आम्हाला हा स्पॉट आवडला. आम्ही जेव्हा ग्रुपवर इन्व्हिटेशन टाकलं तेव्हा पन्नास टक्के लोकांनी तीन चार दिवसातच सांगितलं आणि कालपासून आम्ही सकाळपासून आहोत.
स्पॉट झेड स्प्रिंगचं आम्ही चॉईस केल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष त्या मालकांना भेटलो, ओनरला भेटलो आणि त्यांनी आम्हाला चांगलं सपोर्ट करण्याचं आश्वासन दिलं. आणि ते दीप्ता बुटाला म्हणजे आताची सेट ती तिचं म मध्ये रिलेशन असल्यामुळे म्हणजे आम्हाला फारच म्हणजे फारच उपयोग झाला त्याचा. आणि को कोणत्याही कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम आला नाही. आणि तीन वेळा आम्ही इथे व्हिजिट देऊन आम्हाला जसं पाहिजे तसं त्यांनी व्यवस्थित प्रकारे सहकार्य केलं. उलट आम्ही त्यांना जास्त का त्रास दिला, परंतु त्यांनी कधीच त्या ओनरनी राग मानला नाही. फार चांगल्या सहकार्य त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि आमचं एकच मोटो होता की आमचे मित्र एवढ्या लांबून येणार आणि ते व्यवस्थितरित्या त्यांना सॅटिस्फॅक्शन इथं फुल मिळायला पाहिजे अशा आमचा मोटो होता आणि ते यशस्वी झालो. धन्यवाद.
मी वैशाली चांदे, आपली नाईन्टीन नाईन्टीची जी डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकर कॉलेजची जी बॅच आहे आणि त्यातल्या पुणेकर सगळ्या मित्रमैत्रिणी जो ह्या स्नेहसंमेलन मेळावा आयोजित केला आहे तो अतिशय सुरेख, म्हणजे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, त्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. तर माझं असं म्हणणं आहे सगळ्यांनी आपण त्यांचं एक तर्फे सगळ्यांनी त्यांच्यावरती टाळ्या वाजवूया त्यांना एकदा सगळ्यांना. ओके.
मी किरण वडके. आज असं वाटते की एकोणीसशे नव्वदच्या आम्ही कॉलेज विश्वात रममाण झाल्यासारखं सगळे मित्रमैत्रिणी एकत्र आलो, एकमेकाचं ओळख म्हणजे परत नव्याने एक ओळख निर्माण झाली आणि या पुढे देखील होतील आणि असंच प्रत्येकांना म्हणजे हा आनंद हा असंच मिळत राहील, कारण का हा आता आपण एका उतार वयात चाललेलो आहोत आणि त्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि खरोखर महा हे पुणेकर जे मित्रमंडळी आहेत त्यांनी हे कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
कॅम्प फायर हा प्रोग्राम आयोजित केला, पण सगळे हे किती जण, तीन, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा जण आम्ही छान पद्धतीने अंताक्षरीचा आनंद घेतला.
एक झोपून आलेला आहे. पाच वाजेपर्यंत.
कुणाच्याही अंगावर भेंडी चढलेली नाहीये आणि शेवट महाराष्ट्र गीताने असं छान आम्ही आमचं सांगता झालेली आहे अंताक्षरीची.
हा. Bye bye Bhalekar काका.
बरं मित्रमंडळींनो, आपला हा मैत्री मेळावा साकार करण्याकरता गेले दोन महिने आम्ही जे काही प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला तुम्ही सपोर्ट केलात, साथ दिलीत, त्यामुळे यशस्वी आम्ही करू शकलो. तरी आम्हाला सम आम्ही याबाबत समाधानी आहोत. असाच याच्याही पुढचा जो काही स्नेह मेळावा आपला होईल, याच्याही पुढे याच्या पुढचा उत्स्फूर्तपणे याच्याहीपेक्षा व्हावा अशी आमची इच्छा आहे. आणि याच्या याच्यापेक्षाही जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, म्हणजे आणखीन त्याची मजा येईल.